कोगनोळीत ऋतुजा गायकवाड हिचा सत्कार. मांगूर, तालुका निपाणी येथील ऋतुजा राजेंद्र गायकवाड हिची बीएसएफ सैन्य दलात निवड झाल्याबद्दल शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. संतोष दाभाडे यांनी स्वागत तर प्रास्ताविकात योगेश दाभाडे यांनी ऋतुजाच्या जिद्द व चिकाटीच्या जोरावर तिची सैन्य दलात निवड झाली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन सैन्य दलात भरतीपर्यंत अथक परिश्रम घेतल्याने तिला यश मिळाले आहे. तिच्या यशाचा व सैन्य दलाचा अनुभव समाज उपयोगी होणार असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी सनी आवटे, सचिन दाभाडे, संतोष कराचले, जीवन मेस्त्री, संग्राम दाभाडे यांच्यासह अन्य युवक, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.